मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याचा आनंद एका बाजूला होत असताना जरांगे पाटलांच्या माध्यमातून या संपूर्ण आंदोलनाची दिशा भरकटवली जाते की काय, असा प्रश्न आता सगळ्यांना पडायला लागलेला आहे. म्हणजे जरांगे पाटलांच्या विषयामध्ये मराठा समाज बांधव म्हणून आमच्याही मनात आदर होता, परंतु आता ज्या पद्धतीनं त्यांचेच सहकारी त्यांचे डावपेच उघड्यावर येऊन मीडियामध्ये सांगतायत त्यावेळेला यातलं सत्य समजतंय, वास्तव समजतंय आणि त्यामुळे आता समाजाच्या मनात जरांगेंविषयी असलेला आदर संपत चाललेला आहे. जर का कुणीतरी बोलायला सांगणार आणि कुणीतरी बोलणार अशा पद्धतीने जर का समाजाचा उपयोग होणार असेल, वापर करून घेणार जाणार असेल तर हे समाज कधीही सहन करणार नाही. म्हणजे ज्या आदरणीय फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, मराठा समाजाच्या मनात आदरणीय फडणवीस साहेबांविषयी प्रचंड प्रेम आहे, कारण जे जाणते मराठे आहेत त्यांना माहिती आहे की आरक्षण कुणी दिलं होतं, हायकोर्टात फडणवीस साहेबांनीच ते टिकवून दाखवलं होतं. पण आघाडी सरकार आल्यावर मात्र हे आरक्षण घालवलं गेलं. त्या आघाडी सरकारच्या नेत्यांच्या विरोधामध्ये जरांगे पाटील ब्र शब्द सुद्धा काढत नाहीत. मग याचं कारण काय आहे? चाळीस चाळीस वर्ष, पन्नास पन्नास वर्ष ज्या नेत्यांनी, जे आघाडीचे नेते होते, काँग्रेस राष्ट्रवादीचे तत्कालीन नेते होते, यांनी आरक्षण दिलं नाही, मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली, त्यांच्या विषयामध्ये तुम्ही काहीच बोलत नाही आणि ज्यांनी आरक्षण दिलं अशा फडणवीस साहेबांच्या जातीविषयी तुम्ही बोलता, त्यांच्यावरती एकेरी भाषेमध्ये टीका करता, खालच्या भाषेवरती तुम्ही उतरता, हे कदापि सहन केलं जाणार नाही. मराठा समाजाचा सन्मान म्हणून फडणवीस साहेब हे सहन करताय, आम्ही सगळेजण हे सहन करतोय. हा समाजाचा सन्मान आहे, त्यांचा समाजाचा आदर आमच्या मनात आहे, त्यासाठी हे सगळं सुरू आहे. पण याचा अर्थ तुम्ही जर का सहनशक्तीचा अंत बघणार असाल, एकेरी भाषेत काही बोलणार असाल आणि कुठलेही बिनबुडाचे आरोप करणार असाल तर ते सहन केलं जाणार नाही. जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांनी जे आरोप त्यांच्यावरती केले ते खरंच चिंताजनक आहेत. अशा पद्धतीनं जर का सुपारी घेऊन कोणी काम करणार असेल तर ते दुःखद आहे. आणि त्यामुळे ज्या फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं, ज्या फडणवीस साहेबांनी जे ओबीसींना त्या सगळ्या सोयी सुविधा मराठ्यांना जर का अशा प्रकारच्या योजना करून दिल्या, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं, त्या माध्यमातून अनेक तरुणांना उद्योग देण्याचं काम केलं, मराठा समाजाचं भलं केलं, जर का अशा व्यक्तीला आपण टार्गेट करणार असाल आणि शब्द काय आपण वापरता तर फडणवीस तुम्हाला आम्ही अडचणीत आणू, अशा प्रकारची अडचणीत आणण्यासाठी ती सुपारी आपण घेतली आहे का, हा प्रश्न आता समाज विचारतोय. आणि ज्या चर्चा आता दबक्या आवाजामध्ये समाजामध्ये सुरू होत्या त्या आता उघडपणे सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे जरांगे पाटीलजी आपल्याला विनंती आहे की कुठल्याही गोष्टीला संयमाने चाललं पाहिजे. आंदोलन आपण करा, तो आपला अधिकार आहे, पण जर का आपण अशा पद्धतीनं एखादी सीमा ओलांडणार असाल तर सहनशक्तीचा अंत कोणाचाही होऊ शकतो आणि मग दोन्ही बाजूनी हे विषय सुरू होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला हात जोडून विनंती आहे की अशा प्रकारे आदरणीय फडणवीस साहेबांवरती जे मराठा समाजाचे तारणहार आहेत यांच्यावरती आपण अशा प्रकारची वक्तव्य तात्काळ थांबवली पाहिजेत.